म तात्याराव धोंडीराम चव्हाण, औरंगाबादेती आयो छूं। कार्यक्रम लिदे बद्दल खूप धन्यवाद छ। आज एक खेतीवाळे बद्दल माई एक कविता लखमेलो छूं। आज एक खेतीवाळो म्हणजे आपण पोसेवाळो, करन ये कवितार नाम छ पोसेवाळेर हाल। ढग आभाळेम पाणी गारेरो, ढग आभाळेम पाणी गारेरो, सत्यानाश वेगो सारी मालेरो, सारी मालेरो, सारी मालेरो। गारेती गळगो आंबारो मोहर, गारेती गळगो आंबारो मोहर, ओरे सोबतेम लेगी आंबारो मोहर, ओरे सोबतेम लेगी आंबारो मोहर। जारन तुरी, जारन तुरी नक्षायेर माल, जारन तुरी नक्षायेर माल, अब देखे जायनी, अब देखे जायनी पोसेवाळेर हाल, पोसेवाळेर हाल, पोसेवाळेर हाल। गार गुंडा खेतेम, गार गुंडा खेतेम चणा घऊरो छ मळो। गार गुंडा खेतेम चणा घऊरो छ मळो, लटाती कटागो, लटाती कटागो, खेतीवाळेरो गळो, खेतीवाळेरो गळो। गारपीट लाल्यार अनुदान खारे चोर, गारपीट लाल्यार अनुदान खारे चोर, दोई दिवडीती वेगो, वेगो, वेगो निराधार, वेगो, वेगो निराधार। कुणब्यारो लुटागो साटारू सोयाबीन, कुणब्यारो लुटागो साटारू सोयाबीन, पाणी कारण लागो खेतीवाळो भिकेन, खेतीवाळो भिकेन, खेतीवाळो भिकेन। दररोजच आत्महत्या, दररोजच आत्महत्या करो खेतीवाळो, दररोजच आत्महत्या करो खेतीवाळो, करजदारीम जीव कुकर बचेवाळो, करजदारीम जीव कुकर बचेवाळो। पुढारीन अधिकारी इनामदारीन जागो, पुढारीन अधिकारी इमानदारीन जागो, करजदारीती बचावो, ऊ मरतू वणा केगो, करजदारीती बचावो, ऊ मरतू वणा केगो। खेतीर खर्चा आधारे प भाव दो मालेन, खेतीर खर्चा आधारे प भाव दो मालेन, संकटे माईती, अरे संकटे माईती बचावो बिचारेन, बचावो बिचारेन, बचावो बिचारेन। जय सेवा।
धन्यवाद।
आज कम्प्युटर युगे माई, यंत्रेर युगे माई खूप मोठी क्रांती हेरी छ व्हॉट्सअपेर माध्यमेती। व्हॉट्सअपे परती अशी अशी काही वात घडरी छ की संघटना देखील व्हॉट्सअपे परच तयार व्हेरी छ। करताणी मार कवितार नाम छ संमेलन। एक चार दनेर आंग लखो छू। येन फक्त कविता करताणी लेणु हनु मन विनंती छ, हनु विनंती करू। संमेलन जत्रा की मनोरंजन। साहित्य संमेलन जत्रा की मनोरंजन।
साहित्य संमेलनेर नामे पर जतरा दकान मंडच, साहित्य संमेलनेर नामे पर जतरा दकान मंडच, साहित्यिक रेगे बाजून आत पदवी वकच। साहित्यिक रेगे बाजून आत पदवी वकच। आदो दन हार तुराम जावच, आदो दन हार तुराम जावच, खुटी परेरो कासरा खुटी पच रे जावच। साहित्यिकेरो संग चावच, साहित्यिकेरो संग चावच, नेता जेतान तो हेटच बसारे चावच। कारण की साहित्यिकेरो मंच छ, सरकारी माफ करू दो। आदो दन हमरी तुमरीप आवच, आदो दन हमरी तुमरीप आवच, आसो देखदा कन तो देखेवाळेर मातोच खराब वे जावच। बलाय तो सेज आवच, बलाय तो सेज आवच, व्यक्ति द्वेष न रकाडेन चावच, व्यक्ति द्वेष न रकाडेन चावच। समाजेर तो पिसाती करच, समाजेर तो पिसाती करच, पच तारो मारो कसेन चावच, पच तारो मारो कसेन चावच। एकेन मायरो करच, तो दुसरेन मासीर दर्जा दच। एकेन मायरो करच, तो दुसरेन मासीर दर्जा दच। आदला दिय, म्हणजेच पिसा, आदला दिय वनच पद मळच, लखेवाळेन तो ठालो पालोच ललचावच, लखेवाळेन तो ठालो पालोच ललचावच। मोठे नानके बी खोटे बोलच, मोठे नानके बी खोटो बोलच, समाज तो सेरोच छ कच, समाज तो सेरोच छ कच, कनेवाळेन लाडेती बलावच, कनेवाळेन लाडेती बलावच, आणि खरे साहित्यिकेन मात्र मुळा गाजरच वतावच, मुळा गाजरच वतावच। गोर करन, गोर करन कोरेम भरावच, गोर गोर करन कोरेम भरावच, राज लावा करताणी अल्डान कच, राज लावा करताणी अल्डान कच। आपसे माई लढाई मारच आणि खेतारी तो दुसरोच खा जावच, खेतारी तो दुसरोच खा जावच। साहित्यिक धर्मेम न पडेन चावच, साहित्यिक धर्मेम न पडेन चावच, सरकारे सवलते खोसरोच, सरकार सवलते खोसरोच, धाटीन आत बटो लागरोच, पेना तो जाणनच वंधळारोच, पेना तो जाणनच वंधळारोच। आपण शेवटेर चार वळी छ, विशेष करतानी माफी मागू छू मंचे वडीती, कारण महिला संख्या खूप कमी दिकारी छ, करतानी एनी वासु एक चार वळी छ, मार भेननेन सांभळे हनु म अपेक्षा करू। ढावले गीदे माईती साहित्यिक आवच, ढावले गीदे माईती साहित्यिक आवच, बाई मनक्यान वसो स्थान कत छ, बाई मनक्यान वसो स्थान कत छ, माटी मनक्यारो तो धग जावच, माटी मनक्यारो तो धग जावच, पण ये साहित्यिके माई बाई मनक्यान स्थान मात्र पक्को चावच, स्थान मात्र पक्को चावच। धन्यवाद। जय सेवालाल।
म नागपुरेन जॉब करू छु आणि ई जे कविता म बोलरो छु, म 2008 माई लखो तो आणि सांभळो, व्यसनमुक्ती बी कविता छ। कवितार नाम दारूर झटको। दारू पियेती वेगो रे बरबाद, दारू पियेती वेगो रे बरबाद, ए माटी जरा जीवेन संभाळ। दारू पियेती वेगो रे बरबाद, ए माटी जरा, ए माटी जरा जीवेन संभाळ। कमाई छ रे बडा तारी चार आना, खर्च कररो तू दारू प आठ आना। रांदे सारू छेई तारे घरेम फुटाना, तारे टांडरी प फुटो रे आभाळ, तारे टांडरी प फुटो रे आभाळ। ए माटी जरा जीवेन संभाळ, दारू पियेती वेगो रे बरबाद, ए माटी जरा जीवेन संभाळ। घर वेरो तारो टूटी कोनी फाटको, घर वेरो तारो टूटी कोनी फाटको, तरी तू दिकाळीची सारी लोकुन झटको। दारू सारू भिया तू गली गली भटको, दारू सारू भिया तू गली गली भटको। तार याडी बाप फोड रे कपाळ, तार याडी बाप फोड रे कपाळ। ए माटी जरा जीवेन संभाळ, दारू पियेती वेगो रे बरबाद। ए माटी जरा जीवेन संभाळ। सचा परण छे तारे शिक्षण, पेट भरन वोन मळेनी रे अन्न। सचा परण छे तारे शिक्षण, पेट भरन वोन मळेनी रे अन्न। रात दन तू रीची दारू माई टन्न। कू आंग जाय बंजारा समाज, कू आंग जाय बंजारा समाज। ए माटी जरा जीवेन संभाळ, दारू पियेती वेगो रे बरबाद। ए माटी जरा जीवेन संभाळ। धन्यवाद। जय सेवालाल।
जय सेवालाल। मार नाम सौ रीता ज्ञानसिंग जाधव। हमार कविता शीर्षक छ सेल्फी। Selfie, mobile selfie. ये छोरार मोबाईलेमा सेल्फी नामेर छ कोई बटन। ये छोरार मोबाईलेमा सेल्फी नामेर छ कोई बटन। मुंडाक मोबाईल पकडतानी छोरा ओना देखच नवन नवन। मुंडी फेरावच वळ करतानी, मुंडी फेरावच वळ करतानी आखी मटका वर पर। मुंडी फेरावच वळ करतानी आखी मटका वर पर। श्वास पकडच रोकण, मन तो देखतानी डर लागच, घणी जरी दाखवा आहे डाकण।
काम धंदो सदरे देनी, काम धंदो सदरे देनी, रात देखीनी, दन देखीनी, कपडा लत्ता सब छेनी, बाटी टकडा खाय देनी ढापण। ये छोरार मोबाईलेम सेल्फी नामेर छ कोई बटन। सेल्फी लचो भारी भारी, सेल्फी लचो भारी भारी, हर सेल्फीमा दखावा दुनियादारी। सेल्फी लचो भारी भारी, हर सेल्फीमा दखावा दुनियादारी। शेतारी खेतारी कष्ट करीर वन करतू आयनी चित्रण। ये छोरारे मोबाईलेमा सेल्फी नामेर छ कोई बटन। किसान खेतारीमा लटक रोच, किसान खेतारीमा लटक रोच, लुटेरा बँक लुटतानी धास रोच। सेल्फीमा कोई किसान खेतारीमा लटक रोच, लुटेरा बँक लुटतानी धास रोच। सेल्फीमा कोई दखाव भिया मन अच्छे दनेरो बटन। सेल्फीमा दखाव भिया मन कोई अच्छी दनेरो बटन। ये छोरारे मोबाईलेमा सेल्फी नामेर छ कोई बटन। मनक्या सड़के पे मररे छ, मनक्या सड़के पे मररे छ, कत याडी तो कती भाई जीवन मांगरे छ। मनक्या सड़के पे मररे छ, कत याडी तो कती भाई जीवन मांगरे छ। सेल्फी देखच तमाशा वलटो कळजो करन। सेल्फी देखच तमाशा वलटो कळजो करन। ए छोरारे मोबाईलेमा सेल्फी नामेर छ कोई डाकण। बेटी घरेमा कुवार छ, बेटी घरेमा कुवार छ, खेते पा कर्जेरो बोजा छ। बेटी घरेमा कुवार छ, खेते पा कर्जेरो बोजा छ। सीमा परेर जवानेर हर एक श्वास वधार छ। बेटी घरेमा कुवार छ, खेते पर कर्जेरो बोजा छ। सीमा परेर जवानेर हर एक श्वास वधार छ। ये सेल्फीन दखाय देनी वास्तव जीवन, ये सेल्फीन दखाय देनी वास्तव जीवन। ये छोरारे मोबाईलेमा सेल्फी नामेर छ कोई डाकण, छ कोई डाकण। धन्यवाद।
मार बोली गोरमाटी। सेवा भाया मारो बापू, म तो सामकार बेटी। सेवा भाया मारो बापू, म तो सामकार बेटी। भारी अभिमान मन मारी बोली गोरमाटी, भारी अभिमान मन मारी बोली गोरमाटी। आब मारो एक ध्यास, आब मारो एक ध्यास, मारे तांडेरो विकास। आब मारो एक ध्यास, मारे तांडेरो विकास, घरे घरे म पुचावा खरो ज्ञानेर प्रकाश, घरे घरे म पुचावा खरो ज्ञानेर प्रकाश।
मारी याडीर हातेम, मारी याडीर हातेम आब शोभेनी दातळा, मारी याडीर हातेम आब शोभेनी दातळा, तंत्र शेतीती पिकावा, आओ हारोगार मळा, तंत्र शेतीती पिकावा, आओ हारोगार मळा. आब शिक मारी भेन, आब शिक मारी भेन, देणो लाग कोनी हुंडा, आब शिक मारी भेन, देणो लाग कोनी हुंडा, समाजेन सदारेरो उभो करा आब झेंडा, समाजेन सदारेरो आब उभो करा झेंडा. मारे वसंतार पेरा, वसंतराव नाईकेर विचार पेरेर छ आपणेन. मारे वसंतार पेरा, तांडे तांडेम विचार, आयो आओ एकजूट साधा, आब राकोणी लाचार, आओ एकजूट साधा, आब राकोणी लाचार. धन्यवाद.
आणि जो मन जन्म दिनो, वो आज 5 वर्षेर साहित्य संमेलनेरो अध्यक्ष छ. म सेर माफी मांगू छू. साहित्य कवी संमेलनेर अध्यक्षेर माफी मांगू छू. आपण सेर माफी मांगू छू. हम जे झाड लगाय, अखिल भारतीय बंजारा साहित्य संमेलनेरो पेलो झाड लगाय, वो झाडेर स्मरणिकार पेलो संपादक छू म. आणि वो स्मरणिकार मुखपृष्ठे पर जे कविता लखो तो म वो काळेन, म एक मार आद्य कर्तव्य करन वो कविता म एक मराठी मा केवाळो, आणि आजेर साहित्य संमेलन सारू म बंजारी मा एक कविता केवाळो. मन माफ करो. वो काळेर कवितार नाम धमाळ. ही धमाळ, ही धमाळ असंख्य चिरंजीवांना, गुलामी शासकांना, मानव समूहांच्या दलालांना, भडव्या बुडव्या ठेकेदार, व्यापारी, शेठ सावकारांना, अंधश्रद्धेच्या दावेदारांना, व्यसनी भ्रष्टाचारांना, अश्लील वृत्तीच्या कामपिपासूंना, मान सन्मानांच्या भुकेल्यांना, भ्रष्ट राज्यकर्त्यांना, शिष्टाचारी, विश्वासघातकी, देशद्रोही, स्वाभिमान शून्य गर्विष्ठ कवी, लेखक, पत्रकारांना, जाहिरातदारांच्या मक्तेदारांना, असंख्य शोषकांना भस्मसात करेल आणि एक नवा पर्व निर्माण करेल, एक नवा पर्व निर्माण करेल. ई वो काळेर कविता मुखपृष्ठे पर. आणि आजेर आपणे सारू एक कविता छ गोरबोलीर माई, बोल देवी बोल.
बोल देवी बोल, तू ई काई कीदी? तारे भक्तेना सेवालालेना, सेवालालेना स्वर्गेन का तू लेगी? बोल देवी बोल। भीमा नायक तप तारो कीदो, मेलेरी गोळी हाते माई लीदो, तारे गोळीती भाया जन्म लीदो, धरमणी याडी काया उजळ कीदो, भीमा धरमणी कीदे तारी सेवा, समजन का तू लीदी कोनी भाया? बोल देवी बोल। भक्ती वासु हाल भायारो कीदी, कीदो भक्ती जना खुश तू रीदी, मारन भाई अन गोधन होई, भुलान सत्व तू भायारो लीदी काई, देखन तारे रूपेम जग काई, समजन तोन जना लीदो होई, बोल देवी बोल, तू ई काई कीदी? गोर गोर कच मन भाया भाया, क देवी म केती करू वाया, जादूखोर वडत्यारी छोरी चायेनी, स्वर्गेर मन तार परी चायेनी, समजान तोन को ऊ सेवा भाया, तरी तू ओर पीछो पकड़ी कहा, बोल देवी बोल। जगदंबा सेवान स्वर्गेन लेगी, सटवीर देख लेख हार ओर वेगी, लिंबेरे पालेम भाया धड मेलन, तीन दन हात लगाव मत केन, जगदंबा देवी तोन मालम रेन, हात का लगा की तू धरमणी याडीन? बोल देवी बोल, बोल देवी बोल। धन्यवाद।
दन भरेर न्यूज अपडेटे सारू सबस्क्राइब बटन अन बेल आयकॉन प्रेस करो। रोजाना न्यूज अपडेट के लिए सब्सक्राइब बटन और बेल आइकॉन प्रेस करें।